आंदोलनातला सगळ्यात मोठा विजय आहे. आमचं उदयजी सावंत आम्ही पाहतोय, आमचं स्वप्न होतं या व्यासपीठावर मनोजजी जरांगे येऊन गेले, ओबीसीच्या नेत्यांनी पण पाठिंबा दिला. आपण राजू शेट्टीजी येऊन गेले, आमचे तुपकर आले, नवलेजी आले, रोहितजी पवार आले, अनिलजी देशमुख असेल, जानकरजी असेल, संभाजी राजे असेल, सगळ्या मोठ्या नेत्यांनी आणि राकेशजी टिकैत दिल्लीहून पहिला नेता येणारा ते राकेशजी टिकैत पण इथं आले होते. आपण तीन गोष्टीसाठी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. एक तर हा बच्चू कडू जिवंत आहे हे सांगासाठी, माझा प्रहारचा कार्यकर्ता कष्टकरी दिव्यांग शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेले नाही आहोत, यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता. दुसरा उद्देश होता महत्वाचा का जो आमचा शेतकरी जात पात धर्म पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला, राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं मजुराचं दिव्यांग अस्तित्वहीन करून टाकलं, त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे. खरं तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्रभर मी जेव्हा पाहतोय इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असन, भाजपचे पण काही आहे, जे फक्त शेतकरी आहे. नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो, मत कोणाले मारा, पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची कष्टकऱ्याची दिव्यांगाची लढाई येईल तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात बाजूला घेऊन शेतकरी म्हणून लढावं. कारण 75व्या वर्षामध्ये अजूनही आमच्या आत्महत्या होतं. विमानाचं कारण सांगितलं जातं, ते दुर्दैवी घटना आहे, आम्ही मानतो. काल नैना बोलल्याप्रमाणे 3.5 लाख शेतकरी मेला, त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही, त्याच्यासाठी हा सवाल आहे. मॅसेज माझ्या मोबाईलवरून पडलेले आहे, मी दुधा मनस्थितीत आहे, त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. काल एक जण टाकीवर चढला आणि तो म्हणे अन्नत्याग कर, तुम्ही सोडा नाही तर आम्ही खाली उडी टाकतोय. दोन गोष्टी आहे. येणारा येणारा पाऊस कधी सांगता येत नाही, त्याच्यानं कारण पाऊस नसता सावंत साहेब हे पावसाळ्याचं वातावरण नसतं तर आम्ही तुमचं मानलंच नसतं. पण येणाऱ्या पेरणीचे दिवस आणि कार्यकर्त्याची एकंदरीत मंदारणी पाहून आपण हे आंदोलन आजचं 2 ऑक्टोबरला तुम्ही यायला तयार आहे नक्की का? हात वरते करा. अरे तयार आहे का? बगर पैशात यावं लागन. आता एकाच्या लोकांना अधिक 100-200 आणावं लागल. आपण याला चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा, सांगू नागपूरले जाऊ मुंबईले, बरोबर आहे ना? येले एकदा आपण तसा गनिमी कावा जो छत्रपतीनं खेळला होता तो या सरकारच्या विरोधात 2 ऑक्टोबर तुमने तारीख नहीं दी तो चली रही, ठीक है, मुख्यमंत्री तारीख देने को तैयार नहीं है अभी, पण आम्ही 2 ऑक्टोबर तारीख सांगितली आहे, तेपर्यंत माफ करावंच लागेल, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. बरोबर आहे? सगळ्याची तयारी आहे? सगळे तयार आहे ना? आता आपण आज हे अन्न त्यागाचं आंदोलन आपण सगळे, कारण इथे खूप कधी काल तर तो आवारे थोडंसं वाचला नाही तर गेला असता वरते. हे कार्यकर्त्याचाही मी काही अंत पाहू शकत नाही आणि ते माल्याशिवाय उठाले तयार नाही. तिथे हे आजी तर ऐकतच नव्हती. ही म्हणे का मी आता जो दवाखान्यात नेला आहे तो मोहम्मद रिजवान आहे. सगळ्या धर्मातले लोक बसले, सर्व जातीचे लोक बसले आहे. खरं तर हे आंदोलनाला यश ना भाऊ, बच्चू कडूच्या 7 दिवसाचं उपोषण नाही. तुम्ही जे इथं आले आणि समर्थन दिलं ना, तुमचं खरं यश आहे, आमचं यश नाही आहे, तुमचं यश आहे. तुम्ही एवढी गर्दी केली नसती, स्वतःच्या पैशानं आले, शिदोरी घेऊन आले, जेवाची व्यवस्था नाही, काही नाही, आणि प्रत्येक गावातून सगळ्या पक्षातले लोक एकत्र आले, असेच एकत्र राहा. मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहो. या ऑक्टोबर पर्यंत प्रत्येक तालुक्यात महाराष्ट्रात मी येणार आहो. अधिक आंदोलन मजबूत करू, अधिक ताकदवर करू. हाय त्याच्यापेक्षा अधिक कसं मोठं होते होईल. कोणत्याही पक्षात राहा, कोणत्याही धर्माचा मान सन्मान करा, पण शेतकरी शेतमजूर एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे? सगळे तयार आहे? आणि म्हणून आता आपण सगळ्यांनी, सगळ्या मला कार्यकर्त्यांनी खूप आग्रह केला. नंतर मी 16 तारखेपासून पाणी त्यागणार होतो आणि पाणी त्यागल्याशिवाय सरकार मानत नव्हतं, लक्षात घ्या. बरेच डॉक्टरांनी मला सल्ला दिला का पाणी त्यागलं तर पहिलेच तुमच्या लिव्हरचा प्रॉब्लेम होणं सुरू झालेला आहे.
उद्या कदाचित भरती व्हावं लागेल. आणि अशा वेळेस सगळ्या गोष्टी पाहून आपण तूर्त हे आंदोलन मागं घेऊन 2 ऑक्टोबरला याची पुन्हा सुरुवात करू जमदारपणे, ताकद नाही. सगळ्याची तयारी आहे ना? कोणाची नाही आहे का? सगळे तयार आहे का? हात वरती करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त आता नाव काय आजी तुझं? तुझे नाव सुमन. आणि हे तुमचं नाव सुमन. आणि बापूच्या हातून मी पाणी घेतो, उदय सावंत साहेबांच्या हातून, म्हणजे त्यांच्या उपस्थितीत. हे दोन एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आहे आणि मलेत पाच तू. हा.
क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटनेचा सर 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 सर, एक विनंती, एक आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. कृषी प्रधान म्हणजे काय आणि तो सर्वात मागं असावं का, एवढं चिंतन असेंब्लीमध्ये करावं. धन्यवाद.
उदयजी, तुम्ही आले आणि उपोषण सुटलं. बावनकुळे साहेब, राठोडजी, सगळ्यांचा आभार तर मानतोच, पण जर तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू. उद्याचा चक्काजाम स्थगित झालेला आहे. आता सगळी ऊर्जा 2 ऑक्टोबरला लावायची आहे. तर कलेक्टर साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा. त्यांनी खूप चांगली मेहनत घेतली. SP असेल, कलेक्टर असेल, इथे मेटकरी साहेब आलेले आहे आमचे. हा मोदरी बद्रू जमात मी भेटलो होतो घरी पण विसरलो. हा, ते सांगतात का आम्ही नेतागिरी करायला आलो नाही, मिटकरजी म्हणतात आणि बद्रूजी म्हणतात, त्यांचाही मी आभार मानतो. आणि SP आणि कलेक्टर, खास करून कलेक्टरनं प्रचंड मेहनत घेतली. गणेश लागे त्यांचाही आभार मानतो. हा ताई करतोय इथं, ते हे मंत्री नाही आहे त्यांचे. हा भेटू. हा कमलताई, कमलताईसाठी एकदा टाळ्या वाजवा.
उभं होऊ नका सध्या, सध्या उभं होऊ नका, खाली बसा.
हे बघा, स्टेजवर जे लोक आहे खाली बसून घ्या. माझी विनंती आहे, स्टेजवरच्या लोकांनी खाली बसून घ्या आणि समोर जे आहे लोक त्यांनी थोडं थोडं मागे सरकून खाली बसून जा. एकदम स्टेजच्या जवळ गर्दी करू नका.
कृपया स्टेजवरची जी मंडळी आहे थोडं खाली व्हा, गर्दी कमी करा तिथली थोडी.
नाही, माझ्या मध्यस्थीला.